सजग असलेलं एकमेव व्यक्ती भारत न्यूज फोर्टी फोर बातमी आज विश्वास सामाजिक संस्था जे आमचे सहकारी ज्येष्ठ नगरसेवक संजय वाघुले वृषाली ताई। या सगळ्यांच्या माध्यमातून ही संस्था अनेक वर्ष कार्यरत आहे त्यांच्यातर्फे स्पर्धा घेतली मंगळागौरीचा कार्यक्रम तर केला जातो पण त्याच्या स्पर्धा घेतल्या घेतलेल्या आहेत हा एक अभिनव उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपली परंपरा आहे आपली संस्कृती तर जोपासली जाते पण महिलांमध्ये मंगळागौरा गौरीचा खेळ जो आहे हा अत्यंत त्याला आवडीचा असा खेळ आहे आणि निरनिळा भागामधनं निरनिळ्या जिल्ह्यामधनं इथे सहभागी झालेले आहे वर्षानुवर्ष अनेक उपक्रमाच्या माध्यमातून आमची ही विश्वास सामाजिक संस्थेची सर्व मंडळी ही हे संस्कृतीचं जतन करते याच्यातूनच संस्कार होतो आणि त्याचा लाभ जो आहे तो खूप स्पर्धक या ठिकाणी आले दिवसभर चालणार आहे आणि त्यामुळे मी विश्वास सहकारी सामाजिक सा, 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 संस्थेचं पण अभिनंदन करीन आणि तमाम आमच्या लाडक्या बहिणींना देखील या मंगळागौरीच्या निमित्ताने देखील खूप शुभेच्छा देतात लोकार्पण झाला गडकरी रंगायतांच्या नूतनीकरण झालं आणि त्याचं लोकार्पण पण झालं खूप महिने झाले परंतु काम या ठिकाणी कलाकार प्रोड्युसर दिग्दर्शक अनेक लोक या ठिकाणी आले त्यांनी अनेक सूचना केल्या मी पण काही सूचना या निमित्ताने केल्या की या हे शहर जे आहे ते सांस्कृतिक शहर आहे इथे हौशी कलाकार पण मोठ्या प्रमाणात आहे निय प्रकारचे कार्यक्रम होत असतात आणि त्यांना रिहर्सल रूमची पण गरज आहे शाळांमध्ये देखील मिळत नाही आणि या ठिकाणी देखील आता एकच आहे परंतु पुढच्या फेजमध्ये करणार असं सा त्यांनी सांगितलंय पण पहिल्याच फेजमध्ये केली असती तरी चाललं असतं शेवटी कलाकार जो आहे तो या शहरामधनं मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे आणि त्याने मोठे मोठे रेकॉर्ड पण केले शहरात देशात परदेशात अनेक प्रकारचे संगीत असेल नृत्य असेल नाट्य असेल अभिनय असेल अनेक या कलेच्या माध्यमातून ठाण्याचं नाव जे आहे ते उज्ज्वल केलेलं आहे त्याची चित्रफित ती दाखवली बऱ्याच वेळेला काय असतं की आमचे महापालिकेचे मंडळी जे आहे ते एकतर्फी असतात आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही पण गेल्या चाळीस वर्षामध्ये मी एकमेव आमदार आहे की ज्याने दीडशेच्या वर व्यावसायिक रंगभूमीवर मिशन म्हणून प्रयोग केलेले आहेत आणि स्वामी विवेकानंदांच्या नाटकाचं संन्यस्त ज्वालामुखी या नाटकाचं चाळीस तासामध्ये अकरा प्रयोग हे जगप्रसिद्ध रेकॉर्ड आहे त्याचा आम्हाला तर अवॉर्ड सुद्धा मिळाला अकरा सलग प्रयोग करणं हो सोपं नसतं आणि त्याच्यामुळे मला अभिमान वाटतो आमच्या ठाणेकरांचा की हा जेव्हा अकरा सलग प्रयोग होत होते तेव्हा ठाणेकरांनी खूप मोठी रात्री अगदी दोन अडीच वाजता देखील दाद दिली पण मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे आमच्या इथे कसं आहे की एक आ, रिमोट कंट्रोल आहे ते जेवढं सांगतील त्याप्रमाणे आयो त्याचं आयोजन केलं जातं आणि त्याच्यामुळे त्या चित्रफितीमध्ये देखील हे अभिनव आहे आता मीच माझ्या तोंडाने सांगण्याची गरज नाही की एखादा चाळीस वर्षात इतके आमदार झाले या शहरामध्ये पण या शहराचं सांस्कृतिक तिक्पन, पण टिकवणारा देखील एक आमदार असा निघाला की त्याने देखील रंगभूमीवर हौशी नाही व्यावसायिक रंगभूमीवर रेकॉर्ड केला परंतु हे नेहमीच आम्हाला बघायला मिळत असत की महापालिका जरी बंद झाली म्हणजे लोकप्रतिनिधी जरी नसले तरी देखील प्रशासन पण काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या अधीन केलेलं दिसतंय आणि तो एका दृष्टीने मला अनेक लोकांचे फोन आले या नाट्य क्षेत्रातल्या अनेक लोकांनी मला या संबंधामध्ये विचारलं मी सांगितलं हे काही आजचं नाही आहे हे नेहमीच आहे आता हे बदलण्याचं काम तुमचं आहे आणि त्याच्यामुळे हे खेदजनक पण आहे आणि संतापजनक पण आहे योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य ते पूर्ण ठाण्याचं प्रतिनिधित्व तुम्ही कुठलीही चित्रफित असो किंवा विकासाचं काम असो हे दाखवणं गरजेचं होतं परंतु असो ही काय नेहमीची सवय झालेली आहे ठाणेकरांना बरोबर माहिती आहे ते योग्य वेळेला योग्य उत्तर याच्यावर देतील तर कालच आनंद परांजपे यांनी काही हरकती देखील नव्हतं त्यांनी आयुक्तांना पत्र देखील लिहिलं आहे चक्क बाळासाहेब ठाकरे यांचा फलक असलेली पाठी आडगळीच्या ठिकाणी लावल्याचं दिसत नाही कसं आहे की ज्या तुम्ही एवढं सगळं करत असता तर हे तर तिकाला बाधित सत्य आहे की परमपूज्य बाळासाहेबांनी हे प्रश्न उपस्थित केला आणि तो त्यां त्या तत्कालीन सतीश प्रधान यांचं मी कौतुक करेन की ही जी शान आहे ठाण्याची गडकरी रंगायतन आणि दादोजी याच्या पाठीमागे सतीश प्रधानचं देखील फार मोठं योगदान आहे आणि त्यांनी सांगितल्या क्षणी त्यांनी तो उचलून धरला आणि कसं आहे की ते पुढे उचलून धरून ते पूर्णत्वाला नेणं हे देखील माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे पूजनीय बाळासाहेब असोत किंवा धर्मवीर दिघेसाहेब असोत त्यांचं योग्य पद्धतीनेच त्याचं जे पूर्वी पुर जे होत जसं पडद्याचा आम्ही सांगितलं की तो पडदा जो आहे तो अतिशय ऐतिहासिक असा पडदा होता तसं त्यांचं देखील असं कुठे अडगडीत टाकणं हे योग्य नाहीये त्याच्यावर देखील दुरुस्ती केली गेली, -गेली पाहिजे कालच पालकमंत्री गणेश नायक म्हणजे आपले संपर्क मंत्री गणेश नाईक यांचा या ठिकाणी ज्यांचा दरबार झाला त्यांनी पक्षाचा जास्त ताकद जिथे असेल तिथे तो सबळावर लढू शकता असं वक्तव्य केलंय कसं नाही नाही त्यांनी तसं नाही सांगितलं त्यांनी प्राप्त त्या त्या वेळेला जिथे आता महापौर होऊन गेले त्या त्या पक्षाचे त्यासंबंधी सांगितलं परंतु ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा असेल त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्यांच्या इच्छेला मान दिला पाहिजे असं त्यांचं मत होतं असं मला वाटतं कारण मी नव्हतो मलाही मी काही ऐकलेलं नाही त्यांचं भाष्य कारण की शेवटी विधानसभेपर्यंत पक्षाच कार्यकर्ते ऐकत असतात आणि महापालिका नगरपालिका जिल्हा परिषदेला कार्यकर्त्यांचं ऐकलं जावं अशा प्रकारची देखील कार्यकर्त्यांच्या मध्ये भावना असते अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास